नमस्कार, आपण पाहत आहात पवार चॅनल्स. मी रत्नाकर पवार, महाराष्ट्र माझा, मी महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता मी आलोय मावळंगे या गावी, माझ्या मामाच्या घरी. तिकडे मी तुम्हाला एक ब्रह्मकमळ, हे आता हे फुललेलं आहे, हे ब्रह्मकमळाचं फुल आहे, मी दाखवतो.
फुललंय नाही रे चांगलं.
हे आपण हे ब्रह्मकमळाचं जो झाड आहे, नुसतं पान लावायचं असतं. या पान लावल्यानंतर पानाला पान फुटतं आणि या पानामधून हे फुल येतं. त्याचं नावच आहे ब्रह्मकमळ. आणि हे आता रात्री फुलतं आणि सकाळपर्यंत हे मावळतं.
आमच्याकडे पण एकच आहे
साधारण 7 ते 8 वाजल्यापासून सुरुवात होते फुलाला आणि रात्री 12 वाजता हे पूर्ण फुललं जातं आणि सकाळी 6च्या आत हे परत मावळतं. ह्याच्यामध्ये असं म्हणतात की हे याच्यामध्ये हा विष्णूचा हा पाळणा आहे आणि हे जे फुल आलंय ते विष्णूची नाभी आहे, कळलं का? त्याच्यामुळे हे ब्रह्मकमळ हे त्याला नाव पडलंय. हे तुम्हाला मी दाखवतोय आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून.